नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने घरच्या घरीच बिट्टीचे पिठ कसे बनवले ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन किलो लोकवान गहू घेतले आहेत. गहू तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरला तरीही चालेल. आता या गव्हामध्ये दोन वाट्या सुका मका घालायचा आहे. वजनी प्रमाणात हा मका पाव किलो आहे. त्यानंतर यामध्ये पोहे खायचा एक चमचा जिरे, चार चमचे धने, दोन चमचे ओवा व चार चमचे बडीसोप घालायची आहे. सर्व जिन्नस यामध्ये टाकून झाल्यावर हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस मिक्स केल्यावर गिरणीवरून याचं जाडसर पीठ दळून आणायचं आहे. इथे मी गिरणीवरून याचं जाडसर पीठ दळून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे bitti बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ bitti बनवताना चाळून घ्यायचं आहे. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.